manoj jarange patil यांना भेटण्यासाठी आता डॉक्टरांचं पथक दाखल झालेलं आहे. मात्र या डॉक्टरांच्या पथकाला त्यांनी उपचार घेण्यासाठी नकार दिलेला आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय. अंतरवाली सराटीमधून डॉक्टरां डॉक्टर सुद्धा इथे दाखल झालेले आहेत. सचिन जिरे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सचिन.
काय तपासणीसाठी तुम्ही आला होता?
तपासणीच नकार त्यांचा.
अ, यामिनी आपल्यासोबत डॉक्टर आहेत. या ठिकाणी नाकातून रक्त निघाल्यानंतर डॉक्टर या ठिकाणी दाखल झाले आहेत.
हो हो
त्यांनी अ, त्यांचा तपासणीचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
हो
काय काय झालं, तुम्ही गेले होते तपासणीसाठी?
ते आमचे रुटीन चेकअप चालूच आहे. आता रुटीन चेकअपसाठी गेलो तर त्यांनी नकार दिला आहे. हे नाकातून रक्ताचं वगैरे तर मला नाही माहिती त्याच्याविषयी.
अ, आता थोड्या वेळापूर्वी नाकातून रक्त आलं, नेमकं हे काय कारण असू शकतात की नाकातून रक्त ये- येण्याचं? आता तुम्हाला पूर्ण हिस्ट्री माहिती आहे की पा-, गेल्या पाच दिवसापासून त्यांनी अन्न पाणी त्यागलेलं आहे. अशा परिस्थितीतून नाकातून रक्त येणं म्हणजे कशाचे लक्षण असू शकतात?
नाही, आता हे कोणी बघितलं हेच मला माहीत नाही की नाकातून रक्त आलं वगैरे.
हे सर्व, अ, या ठिकाणी उपस्थितांनी बघितलेलं आहे.
त्याचं कारण मी तर सध्या तर नाही सांगू शकत. आता फिजिशियन आणि सिव्हिल सर्जन येतात ते त्यांना विचारू शकतो तुम्ही.
म्हणजे ही गंभीर बाब आहे. तुम्ही
हो, गंभीर बाब आहे, गंभीर बाब आहे, पण त्याच्याविषयी जे बाईट द्यायची ते सिव्हिल सर्जन बोलतील.
नाही, मग नंतर एक डॉक्टर म्हणून नाकातून रक्त येणं किती गं-, कितपत गंभीर आहे?
त्याच्या आता ते वेगवेगळे कारण असू शकतात. नेमकं आता त्यांची तपासणी झाली नाही तर कसं सांगता येणार आहे ना.
अच्छा, नेमकी कारण नेमकी काय आहे?
कारण आता ह्याच्यामध्ये डिहायड्रेशनमुळं तर नाकातून रक्त येत नसतं, दुसरं काही कारण असू शकतं.
हे गंभीर लक्षण आहे.
हो, गंभीर लक्षणं असू शकतात, पण ते आलं का बघितलं कोणी ते मला नाही सांगता येणार.
अ, यामिनी, आपण पाहिलं नाकातून रक्त येणं खरं तर हा गंभीर अशा पद्धतीचं लक्षण असल्याचं या ठिकाणी डॉक्टरांचं म्हणणं आहे.
अगदी सचिन, आपण दाखवतोय की ही सगळी दृश्य आताच डॉक्टर सुद्धा इथे आलेले आहेत. मात्र पुन्हा एकदा त्यांनी डॉक्टरांनी जे उपचार करण्याचा प्रयत्न केला त्याला जरांगेंनी नकार दिलेला आहे.